नमस्कार. गीता सुगीता कर्तव्या या मालिकेच्या या महिन्याच्या भागांमध्ये आपण कर्तव्य या विषयावरचं विवेचन ऐकतोय. त्यातलाच हा पुढचा भाग. भगवद्गीतेमध्ये यज्ञ शब्द दोन स्वतंत्र अर्थाने वापरलाय. त्यातला एक अर्थ असा आहे की आपण सामान्यपणे यज्ञ शब्द ज्या अर्थाने वापरतो तो अर्थ म्हणजे शास्त्रविधीनं केलं जाणारं आहुती देऊन केलेलं हवन म्हणजे यज्ञ. आणि वर्णाश्रम जाती स्वभाव देश काल यानुसार प्राप्त असलेलं कर्म म्हणजे ज्यालाच आपण गेल्या भागात सहज कर्म किंवा स्वधर्म कर्तव्य म्हणून जाणून घेतलं, ते काम जर दुसऱ्याच्या हिताच्या भावनेनं केलं तर त्यालाही यज्ञ म्हटलंय. चौथ्या अध्यायातल्या 25व्या श्लोकामध्ये असं म्हटलंय, दैवमेवा परे यज्ञम योगिनः पर्युपासते ब्रह्माग्नावपरे यज्ञम यज्ञे नैवोपजुह्वति. काही लोक देवांना आहुती अर्पण करून यज्ञ करतात, तर काही जण अध्ययनाच्या मार्गाने यजन करतात. हीच कल्पना पुढे स्वाध्याय यज्ञ म्हणून मांडली आहे. अन्य स्मृती वाङ्मयामध्ये सुद्धा याला ब्रह्मयज्ञ असं म्हटलंय. अग्नीमध्ये हवन करण्याच्या यज्ञाविषयी विवेचन करताना चौथ्या अध्यायात असं म्हटलंय की ज्ञानेंद्रियांचा संयमाग्नीमध्ये होम करणं आणि विषयांचा ज्ञानेंद्रिय रूप अग्नीमध्ये होम करणं. श्रोत्रादीन इंद्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्वति, शब्दादीन विषयानन्य इंद्रियाग्निषु जुह्वति. त्यानंतर योगयज्ञ सांगितलाय, जिथे आत्मसंयम साधून इंद्रियांची कर्म बंद करून ध्यानधारणा केली जाते असं अपेक्षित आहे, त्याला योगयज्ञ म्हणलंय. आणि त्यानंतर द्रव्ययज्ञास तपोयज्ञा योगयज्ञास तथा परे स्वाध्याय ज्ञानयज्ञाश्च यतयः संशितव्रताः असं म्हणून द्रव्ययज्ञ, तपोयज्ञ, योगयज्ञ, स्वाध्याय यज्ञ, ज्ञानयज्ञ यासारखे यज्ञ सांगून झाल्यावर ते कसे कसे करायचे हेही सांगितलंय. चौथ्या अध्यायाच्या 32व्या श्लोकामध्ये एवं बहुविधा यज्ञ वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान विद्धितान सर्वान एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे असं म्हणलंय. बंधशून्य कर्म हाच सर्वश्रेष्ठ यज्ञ आहे असं सांगितलंय आणि त्यासाठी सर्वात श्रेष्ठ ज्ञानयज्ञ आहे असंही सांगितलंय, कारण ज्ञानयज्ञामुळेच ज्ञान झाल्यावरच कर्मबंधन जळून जाण्याची शक्यता निर्माण होते.
ज्ञानाग्निः सर्व कर्माणि भस्मसात कुरुते तथा. तात्पर्य, कर्तव्य कर्माला यज्ञाच्या बरोबरीचं स्थान देताना कर्माचा त्याग करायला सांगितला नाहीये, तर कर्मबंधनाचा त्याग सांगितलाय, हे फार महत्वाचं आहे. ज्ञानयज्ञानी म्हणजे ज्ञानाने काय होतं, तर काय करायचं आणि काय नाही, कर्तव्य काय आहे आणि अकर्तव्य काय आहे यातला फरक आपल्याला कळतो. आणि म्हणूनच 16व्या अध्यायाच्या 24व्या श्लोकात असं म्हटलंय, तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते कार्याकार्य व्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तम कर्म कर्तुमिहार्हसि. तुला काय कर्तव्य आणि काय अकर्तव्य हे ठरवण्यासाठी शास्त्रविधान उपयोगी ठरेल. आता शास्त्राभ्यासाने नुसतं निवडून उपयोगाचं नाही, प्रत्यक्ष तसं कर्म आपल्या हातून होणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आपल्याला जर कर्तव्य आणि अकर्तव्य यातला भेद समजला नाही तर आपल्या हातून कुकर्म घडेल या भीतीमुळे जर कोणी कर्म करणंच टाळलं तर काय होईल, तर आलेल्या निष्क्रियतेमुळे आळस, अतिनिद्रा या वृत्ती वाढतील आणि तमोगुणाची वाढ होऊन अधोगती होईल. 14व्या अध्यायाच्या 18व्या श्लोकात ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः असं म्हणलंय. आता आपल्या मनात अशी शंका येते की सत्संग, भगवत कथा, भक्तचरित्र हे ऐकून जर वैराग्य आलं आणि त्यामुळे एखाद्याने कर्म करायचं टाळलं तर काय होईल? तर त्यानं सुद्धा दुर्गुणांचा म्हणजे अतिनिद्रा, आळस इत्यादीचा संपर्क टाळण्यासाठी मन सात्विक गोष्टीत रमवलंय आणि कुकर्माच्या भीतीने कर्तव्य केलं नाहीये. पण दुःखमित्येव यत्कर्म कायक्लेश भयात्यजेत सकृत्वा राजसम त्यागम नैवम त्याग फलम लभेत. कर्माचा जो त्याग करतो त्या त्यागाला राजस त्याग म्हटलंय. अशा व्यक्तीला सात्विक त्यागाचं फळ मिळणार नाही, कारण त्याच्याकडनं त्यांनी करायला हवं अशा काही गोष्टी झालेल्या नाहीयेत. या ठिकाणी दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. कर्मफल त्याग ही कल्पना 12व्या अध्यायाच्या 12व्या श्लोकात आली आहे. ध्यानाहून ज्ञान श्रेष्ठ आणि त्याहून काय श्रेष्ठ, तर कर्मफलाचा त्याग. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते ध्यानात कर्मफल त्यागस त्यागात शांतिरनंतरम. इथे कर्तव्य कर्माचा त्याग करून शांती मिळणार नाही ही कल्पना आली आहे. कर्तव्य कर्म ही नित्य कर्म आहेत, म्हणजे ती केली म्हणून वेगळं पुण्य मिळणार नाही, पण ती करायचीच असतात आणि ती न केली तर मात्र दोष लागतो. म्हणजे आता असं बघा, वृद्ध माता पित्यांची सेवा किंवा घरातल्या वृद्धांची सेवा आणि काळजी हे पुढच्या पिढीनं करणं हे त्यांचं कर्तव्य कर्मच आहे. म्हणजे समजा ते केलं तर त्याचं काहीही पुण्य मिळणार नाही, समाधान मिळेल, तेही समाधान कर्तव्यपूर्तीचं असेल. पण न केल्यास मात्र दोष हमखास लागणार. स्वधर्माचं पालन म्हणजे योग्य कर्म करणं हे जितकं आवश्यक तितकंच चुकीचं न करणं हेही आवश्यक. आणि यासाठी काय करायला हवं, तर यासाठी विवेक जागा हवा. या विषयावरचं आणखीन पुढचं विवेचन उद्याच्या भागात ऐकूया. श्री कृष्णार्पणमस्तू.